आता आपण प्रतापगडच्या पायथ्याशी पोचलोय. आज योगायोग असा की इथे आल्यावर मला असं समजलं की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचे सुपुत्र खासदार श्री श्रीकांतदादा शिंदे आज इथे गडकोट मोहिमेबद्दल उपस्थित राहणार आहेत. हे जे आजूबाजूला तुम्ही मावळे पाहताय, महाराजांचे मावळे, ते गेले 4 दिवस इकडे गडकोट मोहिमेबद्दल उपस्थित राहिले.
सर जय श्रीराम.
जय श्रीराम. पुढे उजव्या बाजूने वरती गेले की प्रतापगडचा महादरवाजा लागतो. हा जो समोर तुम्ही पाहताय तो महादरवाजा आहे. पायथ्याशी मुख्यमंत्र्यांचं आगमन झाले.
हाय का विषय, हाय का तोड?
छत्रपती शिवाजी महाराज
तुम्ही या साईडला तुमच्यामुळे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम.
Sir.
विशालगड, विशालगड, जय श्रीराम, जय श्रीराम. महादेव.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ माते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. तुझ नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, साही विवाद पडता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागी पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण आशा, नर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्वमेव
माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या सर्वं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम. स्तुदेव स्तुदेव.
ॐ
यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमानस्य यत्र यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय राजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्य भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वभौम सार्वायुषान्तादा परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकरा इति तदप्लेश श्लोको विधीयतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसन्गृहे आविश्य तस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. पुष्पाञ्जलिं समर्पयामि.
श्री भवानी देवी संस्थान, किल्ले प्रतापगड, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे खाजगी मालकी वहिवाटीचे श्री भवानी देवी संस्थान, किल्ले प्रतापगड. आजचा योग हा अगदी म्हणजे अलौकिक अलभ्य.
600 माणसं मारली, 600, 600 लोक मारले. नाव आहे त्यांचं? कान्होजी, कान्होजी हंबीरराव.
एखादा कानामंत्र गेला, आता संपलाय अजून आम्ही.
हो, नाव आहे.
याचं वजन किती असेल? 1.25 किलो फक्त.
600 लोक मारले. अफजल खान लढाईच्या वेळेला एका माणसाने. हो, आहे. दसऱ्या दिवशी बकरं तोडतो ना आपण. हो,
सेल्फी घे ना.
सेल्फी घे ना.
जय श्रीराम. हर हर.
झेंडे पण लावले बाजूलाच केला.
प्रण प्रताप पुरंदर राजाधिराज सिंहासनाधीश्वर क्षत्रिय छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्रीराम, जय श्रीराम.
मराठा भूषण, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ताट घ्या सर.
प्रण प्रताप पुरंदर राजाधिराज सिंहासनाधीश्वर क्षत्रिय छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्रीराम, जय श्रीराम.
मराठा भूषण, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ताट घ्या सर.
प्रताप पुरंदर राजाधिराज सिंहासनाधीश्वर क्षत्रिय छत्रपती शिवाजी महाराज की
खाली खाली
ऊन पण नाही असेल, विजन येत नाही.
म्हणून मी पुढे खाली आहे का?
चला चला
चल पुढे, चल पुढे.
हे जरा आहे ना
सर, हा सर, इथे आपण एक गार्डन करतो.
गार्डन, हा.
ग्रीन करतो गार्डन लावतो.
काय सांगाल, आज गडकोट मोहिमेच्या सांगता सभेला तुम्ही आला होता.
रायरेश्वर ते प्रतापगड अशी गडकोट मोहीम गेल्या 39 वर्षापासून सातत्याने अखंडितपणे
सर, थोडा हात खाली घ्या, हात येतोय, हात येतोय, हात येतोय.
सुरू आहे आणि त्यात समारोप आज होता. 24 तारखेला हे तरुण मावळे निघाले आणि काल रात्री इथे पोहोचले. कडाक्याच्या थंडीत रायरेश्वर व्हाया महाबळेश्वर ते प्रतापगड असा प्रवास त्यांनी केला. खरं म्हणजे एक या सर्व 39 वर्षाच्या प्रवासामध्ये एक देशभक्ती, राष्ट्रभक्ती आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती असलेली श्रद्धा आणि प्रेम आणि गडकोट किल्ल्यांच्या संदर्भात जी काय एक भावना आहे, आपल्या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन जतन झालं पाहिजे, ही उत्स्फूर्तपणे त्यांच्या या मोहिमेतून जाणवत होती. मी आदरणीय संभाजी भिडे गुरुजींचं मनापासून अभिनंदन करतो, कारण 39 वर्ष न थकता या वयात देखील त्यांनी हजारो लाखो हे तरुण एकत्र करून एक त्यांच्यामध्ये ऊर्जा भरण्याचं, प्रेरणा भरण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मी सांगता समारोपाला आलो, मलाही आनंद झाला. एक इथे येण्यामुळे एक तरुणांमधली देशभावना, राष्ट्रभक्ती आणि आपल्या महाराष्ट्राप्रती एक श्रद्धा पाहायला मिळाली.
साहेब.
चला चला चला, थोडं साईडला
चला चला
चला चला चला चला चला चला चला.
एका साईडला, एका साईडला.
लांबने काढा, लांबने काढा.
साहेब विशालगड, विशालगड, साहेब विशालगड.
चला चला चला, विशाल बोट.
जय श्रीराम साहेब. विशालगड साहेब, विशालगड, विशालगड साहेब.
चला प्लीज, जरा प्लीज, जरा फास्ट. रस्ता रस्ता सोडा. साईडला साईडला. आम्ही मध्ये नाही करू नका. थोडं साईडला साईडला साईडला. प्लीज प्लीज प्लीज, चला जरा, चला जरा.
साहेब विशालगड, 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 विशालगड.
शिंदे साहेब लक्ष द्या, मुक्ती द्या. शिंदे साहेब लक्ष द्या, शिंदे साहेब लक्ष द्या, शिंदे साहेब लक्ष द्या, शिंदे साहेब लक्ष द्या,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
चला मंडळी. आई भवानी शक्ती दे, विशालगडाला मुक्ती दे. आई भवानी शक्ती दे, विशालगडाला मुक्ती दे.
शिंदे साहेब एकच दे.
ही गाडी, ही गाडी, ही गाडी.